आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. राज्यातील पासष्ट वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्यपणे जगण्यासाठी आणि वयोमानपरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना म्हणून शासनाने देऊ केलेल्या सोयी सवलतीचा लाभ घ्यावा व वार्धक्य काळात समाधानी जीवन जगावे, असे आवाहन शुक्रवार दिनांक तेवीस रोजी येथील उपजिल्हा रुग्णालयात आयोजित मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना मार्गदर्शन मेळाव्यात सामाजिक कार्यकर्ते व वैजनाथ ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे सचिव तथा जिल्हा आरोग्य समिती सदस्य धोंडीराम सिंह राजपूत यांनी केले. ज्येष्ठ नागरिकांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचाही लाभ घेऊन देशातील सहासष्ट तीर्थाचे दर्शन घ्यावे. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग वैजापूर व उपजिल्हा रुग्णालय वैजापूर यांच्या संयुक्त विद्यमाने हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम अध्यक्षस्थानी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अभिजित खंदारे होते, तर मंचावर येथील समाज कल्याण खात्याचे विद्यार्थी वसतिगृह प्रमुख जनार्दन गव्हाणे व शासकीय शाळेचे मुख्याध्यापक एस एम माळी होते. त्यांनी या दोन्ही योजनेची माहिती सखोल माहिती उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना विशद करून सर्व ज्येष्ठांना सहाय्य करण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी धोंडीराम राजपूत व वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अभिजित खंदारे यांच्या हस्ते उपजिल्हा रुग्णालयाचे दिलेले वैद्यकीय प्रमाणपत्र ही वाटप करण्यात आले. या दोन्ही योजनांचा लाभ घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी एकच गर्दी केली होती. ज्येष्ठ नागरिकांनी आपले अर्ज व्यवस्थित कागदपत्रासह भरून गायकवाडवाडी येथे असलेल्या शासकीय शाळा येथे जमा करावेत, असे सुचवण्यात आले. या प्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुधीर गीते, डॉक्टर सचिन चव्हाण, मुख्य नर्स माया महाडकर, श्रीमती केदारे व श्रीमती रुक्मिणी गवई, उपजिल्हा रुग्णालयाचे विजय पाटील, शशिकांत पाटील, किशोर वाहुल, रवींद्र गडकरी, लक्ष्मीकांत दुबे, श्याम उचित, रवी विनकरे, किशोर वाघुले, श्री नारळे यांनी व समाज कल्याण खात्याचे कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला होता. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.